तर मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सकाळच्या घाई गडबडीमध्ये मस्त मऊ लुसलुशीत आणि स्पॉन्जी नाश्ता बनवून दाखवणार आहे. जितका दिसायला सुंदर दिसतो तितकाच खाण्यासाठी एकदम खमंग व चविष्ट. इडली ढोकळ्याला मस्त पर्याय आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट हा नाश्ता तयार होतो. आणि पालक म्हटलं की सगळ्यांची नाकं मुरडतात, मग अशा वेळेस आपण पालकचा असा नाश्ता बनवायचा न खाणारेही आवडीने खातील. सर्वात प्रथम आपल्याला मोठंसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक मोठी जुडी पालक वापरायची आहे. पालकला मी मार्केटमधून आणल्यावर स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि ह्याची देठं काढून घेतलेली आहे. आणि ह्यासोबतच भरपूर प्रमाणामध्ये इथे आपल्याला कोथिंबीर वापरायची आहे. चव तर चांगली येणारच, फ्लेवर सुद्धा एकदम मस्त येईल. सोबतच तिखटपणासाठी दोन ते तीन हिरव्या मिरच्या वापरायच्या आहे किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि ह्या नाश्त्याची चव दुपटीने वाढण्यासाठी तीन ते चार लसणाच्या पाकळ्या व दोन लहान तुकडे आलं घ्यायचं आहे. आता अगोदर आपल्याला ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, मगच ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप पाणी वापरून ह्याची एकदम पातळ प्युरी तयार करून घ्यायची आहे. पालक वाटून त्याची प्युरी बनवली की मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. आणि पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी इतकी पातळ ठेवायची आहे आणि चांगलं बारीक वाटलं जायला पाहिजे. आता थोडा वेळ आपण या भांड्याला बाजूला ठेवू. आता इथे पालकमध्ये आपल्याला बारीक रवा वापरायचा आहे. ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे, म्हणजेच की सव्वाशे ते दीडशे ग्राम बारीक रवा आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर त्याला एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. आणि कोणत्याही वाटीने तुम्ही माप घेतलास त्याच वाटीने संपूर्ण रेसिपीसाठी जे काही जिन्नस लागतील त्याच वाटीने घ्यायचं आहे. म्हणजे माप परफेक्ट निघालं तर रेसिपी चुकण्याची जरासुद्धा शक्यता नसते. आता ह्याच वाटीने पाव वाटी आपल्याला चण्याचं पीठ वापरायचं आहे, म्हणजेच की बेसन वापरायचं आहे. नाश्ता चविष्ट तर लागणारच आणि खमंग लागणार, त्यासाठी आपल्याला इथे बेसन वापरायचं आहे. अथवा तुम्ही बेसन नाही वापरलं तरी काही हरकत नाही, फक्त चव चांगली येण्यासाठी आपल्याला इथे बेसन वापरायचं आहे. आणि त्याच वाटीने पाव वाटी आपल्याला दही घ्यायची आहे. जास्त आंबट दही घ्यायची नाही, तुम्ही जास्त आंबट दही घेतला तर एकच चमचा दही वापरा. चवीनुसार मीठ वापरायचं आहे. आणि ह्या सर्व जिन्नसांना अगोदर आपल्याला चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. अगोदरच ह्याच्यामध्ये पाणी वापरू नका, अगोदर आपण ह्या सर्व जिन्नसांना एकजीव करायचा आहे पालकच्या प्युरीमध्ये. तर मंडळी, अगोदरच पाणी न वापरता असा बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचा आहे, अजिबात गाठी पडत नाही. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी वापरायचं आहे. ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाव वाटी पाणी वापरलेलं आहे. ज्या वाटीने मी रवा घेतलं, बाकीचे जिन्नस घेतलं, त्याच वाटीमध्ये मी पाव वाटी पाणी वापरून ह्याच्यामध्ये वापरायचं आहे. म्हणजे रेसिपी एकदम परफेक्ट होणार, पाण्याचं प्रमाण सुद्धा कमी जास्त होणार नाही. आता ह्याला चांगल्या प्रकारे अगोदर एकजीव करायचा आहे आणि गाठी अजिबात पडू द्यायच्या नाही. तर मंडळी, आपण पाहू शकता असं गुळगुळीत बॅटर तयार करून घ्यायचं आहे. मला पाव वाटीपेक्षा आणखीन थोडंसं पाणी जास्त लागलेलं आहे, म्हणजेच की दोन चमचे पाणी आणखीन वापरलं मी. तुम्हाला वाटलंच तर कमी सुद्धा लागू शकतं किंवा जास्त सुद्धा लागू शकतं, ते तुमच्या रव्याच्या क्वालिटीवर अवलंबून आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा ते एक चमचा रिफाईंड तेल वापरायचं आहे. तेल वापरल्याने नाश्तामधून एकदम मौसूद राहतो आणि हलका फुल होतो. आता बॅटरला आपल्याला चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे एका बाजूने. एका बाजूने फेटलं की मध्ये हवा भरली जाते आणि नाश्ता एकदम हलका फुल मऊ स्पॉन्जी जाळीदार सुद्धा होतो. मंडळी, palakcha nasta आठवड्यातून दोन ते तीन वेळा बनवायचाच. त्याचे फायदे भरपूर आहेत बरं का. Vitamin A, vitamin C, vitamin K, calcium आणि फॉस्फरस, फायबरचं प्रमाणही भरपूर असतं. त्याच्याने पचनक्रिया सुधारते, शिवाय वजन कमी करण्यास जास्त मदत होते, कारण की पालकमध्ये कॅलरीज कमी असतात. फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळे वजन कमी होतं. व्हिटॅमिन सी मुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि त्वचेला निरोगी सुद्धा ठेवते. म्हणून पालकचं प्रमाण आहारामध्ये घेणं फारच आवश्यक आहे. आणि असा नाश्ता बनवला की लहान मुलंच काय मोठे सुद्धा आवडीने खातील आणि त्यांना कळणार सुद्धा नाही ही palakchi recipe बनवलेली आहे. तर मंडळी, असं दोन ते तीन मिनिटापर्यंत बॅटरला फेटल्यावर बॅटरमध्ये हवा भरली जाते आणि त्यामुळे बॅटर मस्त हलकं फुल होतं. आणि याची कन्सिस्टन्सी पुन्हा एकदा पाहून घ्या, परफेक्ट कन्सिस्टन्सी पाहिजे अशी. आता याला आपल्याला रेस्ट द्यायचे आहे. रवा आहे, रवा चांगल्या प्रकारे भिजायला पाहिजे, त्यासाठी इथे आपण झाकण ठेवून दहा मिनिटं याला रेस्ट देऊ. आता दुसऱ्या भांड्यामध्ये ह्याच वाटीने आपण अर्धी वाटी बारीक रवा घेऊ आणि सोबतच ह्याच वाटीने पाव वाटी दही घ्यायचे आहे. दही जास्त आंबट वापरत असाल तर एक ते दोन चमचे तुम्ही दही वापरू शकता, किंवा तुम्हाला दही वापरायचे नसेल तर संपूर्ण बॅटरमध्ये अगोदर जे बॅटर बनवलं होतं त्याच्यामध्येही आणि ह्याच्यामध्येही एक लिंबाचा रस तुम्ही वापरू शकता. चवीनुसार मीठ. आता ह्यांना सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला एकजीव करायचा आहे, पाणी नाही वापरायचं आहे. अगोदर असंच आपल्याला एकजीव करायचं आहे, म्हणजे गाठी पडणार नाहीत. तर मंडळी पाहू शकता आपण रव्यामध्ये दही चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी वापरून मध्यम टाईपमध्ये बॅटर तयार करायचं आहे. जसं पहिलं बॅटर आपण तयार केलं ना हिरवं, तसंच बॅटर तयार करायचं आहे आणि सोबतच एक चमचा तेल वापरायचं आहे आणि पुन्हा चांगल्या प्रकारे ह्या सर्व जिन्नसांना एकजीव करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी वापरून बॅटरला एकजीव करत जावा. तर मंडळी पाहू शकता मी ह्या बॅटरला सुद्धा असंच बनवून घेतलेलं आहे. जसं हिरवं बॅटर बनवलं तसंच हे पांढरं बॅटर बनवून घ्यायचं आहे. मध्यम टाईपमध्ये अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आणि ह्याला सुद्धा मी दोन मिनिटापर्यंत फेटून घेतलेलं आहे. पाणी वापरल्यानंतर दोन मिनिटापर्यंत फेटलं की बॅटर मस्त हलकं फुल होतं बॅटरमध्ये हवा भरल्यावर. आता ह्या बॅटरला सुद्धा आपल्याला झाकून ठेवायचं आहे कमीत कमी दहा मिनिटापर्यंत. आता जितका टेस्टी नाश्ता आहे त्याहून जास्त खमंग व टेस्टी आपल्याला चटणीसुद्धा बनवायची आहे. आता इथे मी पाच ते सहा बेडगी मिरच्या घेतलेल्या आहे किंवा कोणत्याही लाल मिरच्या घ्यायच्या आहे सुक्यावाल्या आणि त्याला गरम पाण्यामध्ये पंधरा ते वीस मिनिटं भिजवून ठेवायचं आहे. आणि ह्या मिरच्यांना मिक्सरच्या लहानशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मिरच्या अगोदर थंड करून घ्या बरं का. आणि सोबतच इथे चटणीची चव आणखीनच खमंग येण्यासाठी एक ते दीड चमचा आपल्याला कांदा लसूण मसाला घ्यायचा आहे किंवा तुम्ही घरचा कोणताही मसाला घेतला लाल तिखट ते सुद्धा चालेल. एक चमचा जिरे वापरायचे आहे, चवीनुसार मीठ वापरायचं आहे. आणखीन खमंग होण्यासाठी चटणी इथे आपल्याला दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या वापरायच्या आहेत. आता ह्याला अगोदर आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे, मगच आपल्याला ह्याच्यामध्ये तुमच्या गरजेनुसार पाणी वापरून ह्याची कन्सिस्टन्सी किती पाहिजे, पातळ किंवा घट्ट, त्या हिशोबाने ह्याला वाटून घ्यायचं आहे. चटणी वाटून झाली की याला मोठ्याशा वाटीमध्ये काढून घ्यायची आहे आणि आपण पाहू शकता चटणीची कन्सिस्टन्सी मी इतकी पातळ ठेवली आहे आणि ह्या चटणीचा इतका खमंग वास येतोय मंडळी, काय सांगू तुम्हाला. तुम्ही प्रत्यक्षात ही करून पहा, अगदी शेजवान चटणीसारखा खमंग वास येत आहे. तुम्ही नाश्ता सोडून ही भाकरी आणि चपाती बरोबर सुद्धा खाल्ली तर चवीला तितकीच एकदम चविष्ट लागेल. तर ह्या चटणीला मी तडका देणार नाही, ही चटणी अशीच चवीला चांगली लागते. तुम्ही वाटलंच तर एक ते दोन दिवस तुम्हाला टिकवायचं असेल तर याच्यावर तुम्ही तडका पसरून घेऊ शकता. चला तर मंडळी थोडा वेळ या चटणीला बाजूला ठेवू.
तर मंडळी दहा मिनटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि एकदा कन्सिस्टन्सी याची चेक करायची आहे. थोडासा घट्टपणा आलेला आहे, जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, रवा भिजल्यानंतर थोडासा घट्ट होतो. आता ह्या बॅटरचे आपल्याला दोन समान भाग करायचे आहे. त्यासाठी इथे मी छोटंसं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्ध्या प्रमाणामध्ये बॅटर काढून घेत आहे. असं दोन समान भाग केले की आपल्याला याच्यामध्ये आता इनो वापरायचा आहे. लहान चमच्याने एक चमचा आपल्याला इनो घ्यायचा, म्हणजे पोहे खायच्या चमच्याने पाव चमचा इनो आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा ते एक चमचा पाणी वापरायचं आहे. पाणी वापरल्याने एकतर इनो ॲक्टिव्ह सुद्धा होणार आणि ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट होणार. आणि चांगल्या प्रकारे हलक्या हाताने ह्याला ढवळून घ्यायचा आहे. जास्त जोर लावून चमचा चालवला तर इनोचा ॲक्टिव्हनेस निघून जातो, म्हणून हलक्या हाताने आपल्याला याला ढवळून घ्यायचा आहे. तुम्ही वाटलं तर याच्यामध्ये पाव पाव चमचा खाण्याचा सोडा सुद्धा वापरू शकता. असं बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे इनो ॲक्टिव्ह झालेला आहे आणि बॅटर मस्त फुगलं गेलेलं आहे. अशी प्लेट घ्यायची आहे काटवाली आणि त्याला आतील बाजूमध्ये आपल्याला तेल लावायचं आहे आणि ह्याच्यामध्ये असं बॅटर टाकून हलक्या हाताने असं पसरवून घ्यायचं आहे आणि थोडंसं ह्याला टॅप करायचं आहे. आता इथे वेळ लावायचा नाही, इनो किंवा सोडा वापरला तर फटाफट आपल्याला हा नाश्ता बनवायला घ्यायचा आहे.
तर मंडळी इथे अगोदरच कढाईमध्ये दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाणी चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. पाणी गरम झालं की याच्यामध्ये रिंग स्टँड ठेवायचे आहे. रिंग स्टँड नसेल तर एखादी वाटी ठेवा किंवा एखादा पसरट भांडं ठेवायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला सेंटरमध्ये हे हिरव्या बॅटरची प्लेट ठेवायची आहे, झाकण लावायचं आहे आणि दोन मिनिटापर्यंतच आपल्याला गॅस फास्ट करून स्टीम द्यायचा आहे. आता जोपर्यंत स्टीम होते तोपर्यंत आपण ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी पाहूया.
जसं की मी तुम्हाला अगोदर सांगत येत आहे, रवा वापरल्यावर बॅटर थोडासा घट्ट होतो. ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा पाणी वापरावं लागेल, पण त्या अगोदर इथे आपल्याला पुन्हा पाव चमचा इनो वापरायचा आहे. तर ह्याच्यावरती आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, एक चमचा, आणि हलक्या हाताने ह्याला पसरवून घ्यायचा आहे. आता इनो सुद्धा चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह झालेला आहे. चला तर ह्याला सुद्धा आपण फटाफट स्टीम देऊया. दोन ते अडीच मिनटं झालेली आहे, झाकण काढायचं आहे आणि गॅस एकदम स्लो करायचा आहे आणि एक मिनटं वाट पाहायची आहे. थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे ह्या प्लेटला. प्लेट थोडीशी थंड झाली की वरतून आपल्याला हे पांढरं बॅटर पसरवून घ्यायचं आहे. हलक्या हाताने ह्याला पसरवून घ्या बरं का, जास्त जोर लावू नका. असं बॅटर पसरवून झालं की पुन्हा ह्याला झाकण लावायचं आहे आणि पुन्हा दोन ते तीन मिनिटापर्यंत गॅस फास्ट करून स्टीम द्यायचं आहे.
आता पांढरं बॅटर स्टीम होते तोपर्यंत ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला इनो मिक्स करायचा आहे. पाव चमचा आपल्याला इनो मिक्स करायचा आहे. पोहे खायच्या चमच्याने पाव चमचा आहे बरं का. एक चमचा पाणी टाकायचं आहे. इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होणार आणि चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. तिन्ही बॅटरमध्ये एक लहान पॅकेट इनो लागणार, दोन इनो नाही वापरायचा बरं का. एक लहान पॅकेट इनोमध्ये तिन्ही बॅटरमध्ये आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे. चांगल्या प्रकारे ह्याला हलक्या हाताने ढवळून घ्यायचं आहे. असं चांगल्या प्रकारे बॅटर फुगलं की इनो सुद्धा चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह झाला आणि कन्सिस्टन्सी सुद्धा एकदम परफेक्ट आलेली आहे.
दीड ते दोन मिनिटं झाले, झाकण काढायचं आहे. अरे वा, हे सुद्धा मस्त फुगलेलं आहे. आता याच्यावर आपल्याला बॅटर पसरून घ्यायचं आहे. हलक्या हाताने पसरून घ्यायचं बरं का, जास्त जोर लावायचा नाही. तर मंडळी पाहू शकता तिन्ही बॅटर चांगल्या प्रकारे असं पसरून घ्यायचं आहे. आता झाकण लावायचं आहे, गॅस फास्ट करायचा आहे आणि दहा ते बारा मिनिटापर्यंत आता स्टीम द्यायचं आहे. दहा ते बारा मिनिटं झालेले, झाकण काढायचं मंडळी.
अरे बापरे, काय टम्म फुगलेला आहे. आणि एकदा चेक करायचं मंडळी, चांगल्या प्रकारे तिन्ही बॅटर स्टीम झाले आहेत की नाही. असा काटा चमचा घ्या आणि खालीपर्यंत आपल्याला प्लेट टच व्हायला पाहिजे आणि पुन्हा काटा चमचा काढायचा आहे. पाहू शकता अजिबात बॅटर चिटकलेलं नाही, म्हणजे परफेक्ट प्रमाणामध्ये स्टीम झालेला आहे. आता ह्या प्लेटला आपल्याला ह्या कढाईमध्येच थंड होऊ द्यायचं आहे आणि ही कढाई आपल्याला पंख्याखाली ठेवायचं आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे मस्तपैकी थंड होणार.
तर मंडळी, हा नाश्ता कधीही प्लेटमधून डिमोल्ड करताना प्लेट चांगल्या प्रकारे थंड पाहिजे, मगच हा नाश्ता डिमोल्ड करायचा आहे. प्लेट गरम गरमच असेल आणि तुम्ही डिमोल्ड करायला घेतलात, आता याला आकार द्यायचा आहे. तुम्हाला जसा आवडतो तसा आकार तुम्ही देऊ शकता. मी याला चौकोन आकार देणार आहे. तुम्ही वाटलं तर काजू कतलीसारखा आकार दिला तरी चालेल. तर ह्या नाश्त्याला मी असं चौकोन आकार दिलेला आहे. चाकू धार असल्यामुळे सहज देता आलं. आता ह्याच्यावरतून आपल्याला सफेद तीळ पसरवायचा आहे. तुम्ही वाटलं तर चिली फ्लेक्स पसरवलं तरी चालेल. सफेद तीळ पसरवल्याने आणखीन जास्त पौष्टिक होतो हा नाश्ता. आता ह्याला आपण वरतून तडका देऊया. फोडणीच्या पॅनमध्ये आपल्याला एक ते दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये एक चमचा मोहरी वापरायची आहे. तुम्ही वाटलं तर जिरेसुद्धा वापरू शकता. एक ते दोन लाल किंवा हिरव्या मिरच्या वापरायच्या आहेत आणि शेवटी थोडेसे कढीपत्ता टाकायचे आहे. आता ह्याच्यावरून आपल्याला असं तेल पसरवून घ्यायचं आहे, म्हणजेच की फोडणी पसरवून घ्यायची आहे. तर मंडळी, माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आता याला उलटण्याने हलक्या हाताने डिमोल्ड करायचं आहे. पाहू शकता मंडळी, काय जबरदस्त मऊ लुसलुसीत नाश्ता तयार झालेला आहे. इडली डोशाला उत्तम पर्याय. एकदा ह्या चवीचा नाश्ता तुम्ही बनवून पहा आणि दिसायला किती भारी दिसत आहे आणि जाळीदार झालेला आहे बरं का. हे पहा, एकदम स्पंजी, एखाद्या स्पंज प्रमाणे तोंडात टाकताच विरघळणारा. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.